शास्त्रीनगर रुग्णालयात महिलेचा प्रसुतीनंतर उपचारादरम्यान मृत्यू निष्काळजीपणा केल्याचा ठपका ठेवत दोन डॉक्टर निलंबित डोंबिवलीतील शास्त्रीनगर रुग्णालयात प्रसुतीनंतर सुवर्णा सरोदे या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला होता या प्रकरणात चौकशीसाठी दोन समित्या नेमण्यात आल्या होत्या यामधील के समितीचा अहवाल समोर आल्यानंतर केडीएमसी ने दोन डॉक्टरांची सेवा खंडित केली आहे डॉक्टरांची नावे संगीता पाटील आणि मीनाक्षी केंद्ररे अशी आहेत या दोन्ही डॉक्टरांना आउटसोर्सिंग पद्धतीवर कामावर ठेवण्यात आले होते या प्रकरणात जिल्हा जिल्हाशैल्या शिक्षक समितीचा अहवाल घेणे अद्याप बाकी आहे त्यानंतरच गुन्हा दाखल होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे उपकष्ट आरोग्य प्रशासन यांच्या अध्यक्षतेखाली माननीय आयुक्त आदेशानुसार एक कमिटी सदर प्रकरणामध्ये ज्या कोणत्या प्रशासकीय त्रुटी राहिलेल्या असतात त्या अनुषंगाने चौकशी करण्यासाठी स्थापन करण्यात आलेली होती सदर अनुषंगाने कमिटीकडून व संबंधितांचे जबाब घेण्यात आले त्यांच्याशी चर्चा करण्यात आली आणि त्यानंतर कमिटीनं जी मुख्य कमिटी आहे की मेडिकल निग्लिजन्सच्या अनुषंगाने सिव्हिल सर्जन यांची कमिटी आहे तिचा अंतिम अहवाल येईपर्यंत जे दोन आउटसोर्स मार्फत उपलब्ध करून घेण्यात आलेले वैद्यकीय अधिकारी होते त्यांना कामावरून कमी करण्याचा निर्णय घेतलेला आहे